पुणे शहरात दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळामध्ये सर्वाधिक शस्त्र परवान्यांचं वाटप झाल्याची माहिती समोर आली आहे. या तीन वर्षांमध्ये तब्बल सहाशे एकोणसाठ शस्त्र परवाने वाटप झाल्याचं कळतंय. अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्या कारकिर्दीमध्ये खिरापतीसारखे शस्त्र परवाने वाटप झाल्याचं समोर आलेलं आहे. हगवणे बंधूंनाही याच काळात शस्त्र परवाने मिळालेले होते. या दोघांनीही बनावट घरभाडे करार दाखवून शस्त्र परवाने मिळवल्याचं उघड झालंय. या दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे हगवणे बंधूंप्रमाणेच इतर शस्त्र परवान्यांची चौकशी होणार का याकडेही लक्ष असेल. स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनीही बोगस शस्त्र परवाने वाटपाच्या चौकशीचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे खिरापतीप्रमाणे वाटलेल्या शस्त्र परवान्यात अनेक मोठमोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर कोणत्या साली किती शस्त्र परवाने दिले पाहूयात. दोन हजार एकवीस मध्ये एकशे बावन्न शस्त्र परवाने आहेत आणि एकही त्यातला रद्द झाला नाहीये. दोन हजार बावीस मध्ये देखील दोनशे एकोणसत्तर शस्त्र परवाने आहेत, त्यातलाही कोणताच परवाना रद्द झाला नाहीये. तर दोन हजार तेवीस मध्ये एकशे शहाऐंशी शस्त्र परवाने दिले गेले आणि त्यातले बेचाळीस रद्द झालेत. दोन हजार चोवीस मध्ये तेवीस शस्त्र परवाने दिले गेले आणि त्यातले एक अकरा रद्द झाले. तीन वर्षात सहाशे एकोणसत्तर शस्त्र परवान्यांचं वाटप झालेलं आहे. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस दरम्यान अमिताभ गुप्ता हे पोलीस पुणे पोलीस आयुक्त होते. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान रितेश कुमार हे पुणे पोलीस आयुक्त होते. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून अमितेश कुमार पुणे पोलीस आयुक्त होते. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत, निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल.